एन प्रॉपिल अल्कोहोलमध्ये सोडियम धातूचे तुकडे टाकले असता काय दिसेल ते अभिक्रिया लिहून स्पष्ट करा. आता ही इथे अभिक्रिया तुम्हाला लिहून दाखवलेली आहे आणि पुढे बघा इथे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यातील पुढचा प्रश्न बघा काय आहे. संहत सल्फ्युरिक आम्लाबरोबर एन ब्युटिल अल्कोहोल तापविल्यास कोणते उत्पादित तयार होईल ते अभिक्रिया लिहून स्पष्ट करा. इथे तुम्हाला अभिक्रिया लिहून दाखवलेली आहे आणि त्याचं विश्लेषण इथे दिलेलं आहे. विज्ञान कुपी. अल्कोहोल एक इंधन. ऊस ही वनस्पती सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर अत्यंत कार्यक्षमतेने करते. ऊसाच्या रसापासून साखर बनवताना जी मळी तयार होते तिचे किण्वन केल्यामुळे अल्कोहोल म्हणजे इथेनॉल मिळते. पुरेशा हवेमध्ये ज्वलन झाल्यावर इथेनॉलपासून केवळ कार्बन डायऑक्साईड व पाणी ही उत्पादिते तयार होतात. अशा प्रकारे इथेनॉल हे एक स्वच्छ इंधन आहे. त्यामुळे काही देशांमध्ये पेट्रोलची कार्यक्षमता वाढवण्यासाठी त्यामध्ये हे एक समावेशी म्हणून मिसळतात. अशा इंधनाला गॅसोहोल म्हणतात. Ethanoic acid. Ethanoic acid हा रंगहीन द्रव असून उत्कलनांक एकशे अठरा डिग्री सेंटीग्रेड आहे. सामान्यपणे इथेनॉइक ॲसिडला ॲसिटिक ॲसिड म्हणतात. तसेच त्याचे जलीय द्रावण आम्लधर्मी असून त्यात निळा लिटमस लाल होतो. लोणच्यामध्ये परिरक्षक म्हणून जे व्हिनेगर वापरतात ते ॲसिटिक ॲसिडचे पाण्यामध्ये बनवलेले पाच ते आठ टक्के द्रावण असते. शुद्ध इथेनॉइक ॲसिडचा द्रवणांक सतरा डिग्री सेल्सिअस आहे. त्यामुळे थंड हवामानाच्या प्रदेशात हिवाळ्यामध्ये इथेनॉइक ॲसिड कक्ष तापमानालाच गोठते व बर्फासारखे दिसते, म्हणून त्याला ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड असे नाव पडले. आता करून पाहूयामध्ये एक कृती करायची आहे. त्यासाठी साहित्य बघा, ग्लेस टाईल, काचकांडी, सामुदर्शक पट्टिका, निळा लिटमस कागद. रासायनिक पदार्थ विरल इथेनॉइक ॲसिड, विरल हायड्रोक्लोरिक ॲसिड. कृती काय करायची आहे? ग्लेस टाईलवर दोन निळ्या लिटमस पट्टिका ठेवा. एका पट्टिकेवर काचकांडीने विरल हायड्रोक्लोरिक आम्लाचा थेंब ठेवा. दुसऱ्या पट्टिकेवर दुसऱ्या काचकांडीने विरल इथेनॉइक ॲसिडचा थेंब ठेवा. लिटमस पट्टिकेच्या रंगात काय बदल होतो त्याची नोंद करा. हीच कृती सामुदर्शक पट्टिका वापरून करा. सर्व निरीक्षणे पुढील तक्त्यात नोंदवा. आता इथेनॉइक ॲसिडच्या लिटमस निळ्या लिटमसमध्ये रंग बदल होतो लाल, आणि संबंधित सामू आहे त्याचा सातपेक्षा कमी. सामू पट्टिकेवर कोणता रंग दिसतो तो दिसत नाही. तर सा संबंधित सामू किती आहे? सहा ते सहा पॉईंट पाच. आणि हायड्रोक्लोरिक ॲसिडचा पण रंग निळ्याचा लाल होतो आणि संबंधित सामू त्याचा सातपेक्षा कमीच आहे, पाच ते सहा. जरा डोके चालवा. इथेनॉइक ॲसिड व हायड्रोक्लोरिक ॲसिड यांच्यामधील अधिक तीव्र आम्ल कोणते?
तर या दोघांमधील इथेनॉइक ॲसिडपेक्षा हायड्रोक्लोरिक ॲसिड हे काय आहे? अधिक तीव्र आम्ल आहे, कारण त्याचा जो सामू आहे तो इथे इथेनॉइक ॲसिडपेक्षा कमी आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे, इथेनॉइक ॲसिड व हायड्रोक्लोरिक ॲसिड यांच्यात फरक करण्यासाठी निळा लिटमस व सामूदर्शक यांच्यापैकी कोणता दर्शक कागद उपयुक्त आहे? तर तो सामूदर्शक कागद उपयुक्त आहे.